बंधू भगिनींनो, मी फक्त तीन मिनिटं बोलणार आहे. तेव्हा एक तर उभं राहून ऐका किंवा बसून ऐका, फक्त तीन मिनिटं. मी पहिल्यांदा ज्यावेळी गुजरातला गेलो त्यावेळी तिथे एक लस्सी मिळते आणि त्या लस्सीचं नाव आहे घमेंडी लस्सी. या घमेंडी लस्सीमध्ये बरेचसे पदार्थ असे टाकलेले असतात आणि घमेंडी लस्सी जी असते ती प्यायची नसते, ती खायचीच असते. तिच्यामध्ये असे काही पदार्थ टाकलेले असतात की ती खाल्ल्यानंतर माणसाला नीट चालता येत नाही, त्याचा तोल जात असतो, इकडे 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 असा तोल जातो. तेव्हा अशा प्रकारची घमंडी लस्सी पिऊन गुजरातची आपले गुजरातचे पंतप्रधान काल अडाणी आणि अंबानीबद्दल बोलून गेले आणि खरं खरं ते बोलून गेले, कारण अशी लस्सी पिल्यावर शक्यतो माणूस खोटं बोलत नाही. तेव्हा कशा बोऱ्या भरभरून भाजपला ते देत होते आणि कशा पद्धतीनं त्यांनी ही सगळी गोष्ट था सांभाळली होती ही स्पष्ट होते. aseemsarode आणि vishwambharchaudhari यांना महाराष्ट्रामध्ये जो प्रतिसाद मिळतो आहे हा प्रतिसाद बघून माझ्या मनात एक गोष्ट अतिशय ठामपणे बसलेली आहे की या देशामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून येत नाही आणि मोदी पंतप्रधान होत नाही आणि ते होऊ पण नाही. कारण असा एक घमेंडी लस्सी पिणारा पंतप्रधान आणि वाह्यात असलेला आणि तडीपार असलेला गृहमंत्री या देशाला मिळणं हे या देशाचं दुर्दैव आहे. पण ते दहा वर्ष तुम्ही सहन केलं, मी सहन केलं. खोट्या आश्वासनावर ते निवडून आले, चौदाला पण आणि एकोणीसला पण. खरं म्हणजे चौदाला ते निवडून आले हे गुजरातमधल्या दंगलीत मेलेल्या लोकांच्या जनतेच्या पायघड्यावर आणि एकोणीसला निवडून आले ते आपल्या सैनिकांच्या वरती जो हल्ला झाला त्यांच्या पायघड्यावर. हे पाप त्यांना भोगावं लागेल आणि या पापाची शिक्षा या देशातली जनता त्यांना देणार. या देशातली जनता शेतकरी असली तरी त्यांना गावरान शहाणपण आहे, याच्यावर माझा विश्वास आहे आणि त्याचा उपयोग ते करतील. आणि या देशाची राज्यघटना बदलायला निघालेले जे लोक आहेत, एक ध्यानात ठेवा, या देशाची राज्यघटना मोडली तर देश मोडेल, तर लोकशाही मोडेल आणि या देशातली लोकशाही मोडली तर संपूर्ण देश विस्कळीत होईल, त्याचे तुकडे तुकडे होतील. दक्षिण Bharat विरुद्ध उत्तर Bharat सुरू होईल. प्रत्येक राज्य आपापली मागणी करील आणि हा देश विघटित होईल. हा देश टिकला आणि या देशाची लोकशाही टिकली ती राज्यघटनेमुळे टिकली. म्हणून तुम्हाला सगळ्यात मोठं आव्हान पेलायचं आहे ती या राज्यघटनेच्या संरक्षणाची. आणि या राज्यघटनेचं संरक्षण या देशातला सामान्य माणूस करील याच्यावर माझा विश्वास आहे. आपणही मतदानाला जाताना हा विचार करावा आणि चार जूनची निवडणुकीची बातमी बघावी. त्याच्यात फक्त मोदी किती मतांनी हारतो एवढंच तुम्हाला बघायचं आहे, बाकीचं काहीही बघायचं नाही. आणि तेच बघण्याचं भाग्य तुम्हाला मिळो अशी इच्छा व्यक्त करतो आणि मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली याबद्दल आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.